कृतज्ञतापूर्वक सलाम हेच अपेक्षित आहे. अरे रे ते अरे वा हे आपल्याला हवंय. रसिक हो, पुढच्या गीताकडं जाण्यापूर्वी मला थोडीशी दिव्यांगांविषयी हे काय काय कार्य चाललंय त्याच्याविषयी तुमच्याशी बोलावंसं वाटतंय अगदी मनापासून. दिव्यांगांसाठी काहीतरी करायचं असं किरणजींच्या केव्हा मनात आलं असेल? मुंबईत काही अनाथाश्रम आहेत, त्या अनाथाश्रमांना भेटी देताना एका अनाथाश्रमात एक कोपऱ्यात बसलेला मुलगा त्यांनी हेरला. त्याचे डोळे विलक्षण बोलके होते, पण तो इंट्रोव्हर्ट होता, अंतर्मुख होता, कुणाशी संवाद साधू शकत नव्हता, तो फक्त डोळ्यानं बोलत होता. त्या मानसिकदृष्ट्या विकलांग मुलाबरोबर संवाद किरणजींनी साधला. त्याच्याविषयी जे काही तिथं त्यांनी ऐकलं तिथल्या लोकांकडून, त्या शब्दांनी त्यांच्या काळजात घर केलं आणि त्यांनी ठरवलं की अशा मुलांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि त्यावेळेला त्यांच्या मनात एक कल्पना आली की ह्या मुलांसाठी आपण एखादा वर्कशॉप का घेऊ नये, कारण त्या मुलाची नंतर भेट घेऊन त्याच्याशी त्यांनी संवाद साधला आणि त्याच्या मनातल्या काही गोष्टी जाणून घेतल्या. आणि मग त्यातून पहिला वर्कशॉप आकार आला आणि पाच सहा मुलांसाठी सुरुवातीला एक आठ दिवसाचा वर्कशॉप आपल्या इथं अरेंज केला गेला. खरं तर काहीच ठरलेलं नव्हतं, फक्त वर्कशॉप करायचं असं ठरलं आणि पहिल्या दिवशी काही योजना नसताना पाच सहा मुलं आली पालकांसह. दिवसभर किरणजींनी त्यांच्याशी संवाद साधला आणि संध्याकाळी बाहेर पडताना मुलांच्या चेहऱ्यावर विलक्षण हास्य होतं. आई वडील म्हणायला लागले, आम्ही गेले कित्येक दिवस आमच्या मुलाच्या चेहऱ्यावर हास्य पाहू इच्छितोय, पण आम्हाला काही ते जमलं नाही. तुम्हाला एका दिवसात किरणजी हे कसं जमलं? किरणजी म्हटले, हे मला शब्दात काही सांगता यायचं नाही. संवाद पहिल्याच दिवशी इतका उत्कट साधला गेला होता की मुलं आतुरतेनं उत्सुकतेनं दुसऱ्या दिवसाची वाट बघू लागली. त्यांच्या चेहऱ्यावर वर्कशॉपला जायच्या कल्पनेनं घरात हास्य उमटलेलं होतं आणि वर्कशॉपला येण्यासाठीची तयारी आणि हट्ट बघून पालकसुद्धा सगळे मनोमन खुश झाले. आठव्या दिवशी समारोपाच्या दिवशी मात्र मुलं रडायला लागली विरहाच्या कल्पनेनं कल्पनेनं आणि आता आपण एकमेकाला भेटणार नाही यानंतर या कल्पनेनं त्यांची मनं गलबलली आणि ते अश्रू त्यांच्या डोळ्यातून वाहू लागले. हे सगळं पाहून पालकसुद्धा इतके केविलवाणे झाले होते. त्यांनी किरणजींना विनंती केली की तुम्ही आठ दिवसापुरता वर्कशॉप कशाला करताय, यांच्याकरता रेग्युलर काहीतरी करा ना. किरणजी त्या रात्री झोपू शकले नाही हा विचार ऐकून आणि त्यांनी मनोमन निर्णय घेतला की ह्या मुलांसाठी आपण काहीतरी करायचं आणि दिव्यांग कला केंद्राची यातून सुरुवात झाली. ह्या वर्कशॉपमधून दिव्यांग कला केंद्राची निर्मिती जवळजवळ दहा ते अकरा वर्षापूर्वी सुरुवात झाली आणि पाच मुलांपासून सुरू झालेलं आहे दिव्यांग कला केंद्र. आता या दिव्यांग कला केंद्रात एकवीस मुलं शिक्षण घेत आहेत, रोज त्यांच्यावर संस्कार होत आहेत. श्री स्वामी समर्थ यांच्या कृपेनं स्वामी संस्कार केंद्रामध्येच हे संस्कार होत आहेत. रसिको, मला सांगायला इतका आनंद वाटतो की ह्या मुलांचे वाढदिवस विशेष करून साजरे होतात. त्यांच्यासाठी खाऊंचं वाटप होतं, केक कटिंग होतं, त्यांच्यासाठी विशेष दिवशी विशेष भोजनाचं आयोजन केलं जातं. सण उत्सव वर्षभरातले सगळे साजरे केले जातात. त्यांच्यासाठी वेगवेगळ्या सणांच्या दिवशी काही नृत्य, काही इव्हेंट्स, काही गोष्टी ठरवताना विशेष कॉस्ट्यूमसुद्धा हे सगळं अरेंज केलं जातं. आणि हे सगळं रसिको अभिमानानं आणि आनंदानं सांगावंसं वाटतं, हे सगळं दिव्यांग संस्कार केंद्रामध्ये विनामूल्य होतं. रसिको, अशक्य ते शक्य करतील स्वामी ही स्वामींची उक्ती आणि त्या उक्तीचा प्रत्यय हा असा येतो. म्हणून स्वामी समर्थ म्हणतात ते खोटं नाही, ते खरंच आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. खरंच स्वामी पाठीशी आहे म्हणून हे इतकं मोठं सामाजिक कार्य घडतंय. आणि दिव्यांगांविषयी मी आपल्याला प्रत्येक गाण्याच्या मध्ये वेळोवेळी मधून मधून माहिती देत जाईन, कारण ह्या कार्य